कान्होळा नदी पोथरे तालुका करमाळा येथील ही कान्होळा नदी आहे. बऱ्याच दिवसानंतर कान्होळा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आलेले आहे. वालवडच्या डोंगरातून उगम पावणारी ही नदी कर्जत तालुक्यातील वालवड येथील एका डोंगरातून उगम पावणारी ही नदी आहे. याच नदीवर मांगी तलाव मांगी तलाव बांधण्यात आलेला होता आणि आहे. आजही या मांगी तलावाच्या द्वारे या परिसरातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळते कॅनलद्वारे. तसेच वेगवेगळ्या गावांचा गावांसाठीही त्याचा उपयोग होतो. मागे अनेक वर्ष पाऊस नसल्याने ही नदी कोरडी होती. क्वचितच पावसाळ्यातच पाणी येतं, कारण वर काही बंधारे आहेत आणि तसेच या नदीवर एक तलाव पण आहे. त्यापूर्वीची नदी किती मोठी असेल ते आपण कल्पना करू शकता. आता ही नदी पुढे पूर्वेकडं वाहती आहे, पूर्वेकडं वाहती आहे पश्चिमेकडून. यानंतर यानंतर हे पाणी सीना नदीला जाऊन मिळते.
आणि या नदीचा, कान्होळा आणि सीना नदीचा ज्या ठिकाणी संगम होतो त्या ठिकाणी संगमेश्वर म्हटलं जातं. आणि त्या ठिकाणी आदिनाथ महाराजांचं खूप असं जागृ जागृत असं देवस्थान आहे. संगोबा देवस्थान असंही त्याला म्हटलं जातं. हे सर्व पाणी सीना नदीला जाऊन मिळते आहे. संगोबा या ठिकाणी संगम, या दोन्ही नद्यांचा संगम झाल्यामुळं संगमेश्वर असं म्हटलं गेलेलं आहे. आपण पाहू शकता पाणी किती मोठ्या प्रमाणावर वाहत आहे. अजूनही पाणी वाढण्याची शक्यता आहे. या नदीच्या दक्षिण दिशेला पोथरे गाव आहे. कित्येक वेळा या गावातील पंचवटी देवस्थान, आता काही आता समोर जे बघताय ना आपण, काही अंतरावर पंचवटी देवस्थान आहे, महादेवाचं एक मंदिर आहे आणि लक्ष्मीआईचं मंदिर पण आहे. या या देवांना हे पाणी पाणी आता देवस्थानापर्यंत पाणी पोचलेलं आहे. महादेवाचं जे नदीतलं मंदिर आहे तिथं तर पाणी आलेलंच आहे, पाण्याने वेढा टाकलेला आहे पूर्ण. पंचवटीला पण पाणी पोचलंय. गावाच्या दक्षिण दिशेला पोथरे गाव आहे आणि या गावामध्ये शनी महाराजांचं जागृत असं देवस्थान आहे. या गावाच्या उत्तर दिशेला याच गावाची वाडी म्हणजे गायरानवाडी म्हणून संबोधलं जाणारी लोकवस्ती आहे मोठ्या प्रमाणात. आता सध्या या लोकवस्तीचा गावाशी संपर्क पुढं एक छोटासा पूल आहे समोरच्या बाजूला, तिथून संपर्क तुटला आहे लहान पूल असल्यामुळं. आता आपण ज्या पुलावर उभा राह राहतोय राहिलेलो आहोत या पुलावरून त्यांना वळसा मारून गायरानवाडी या ठिकाणी जावं लागतंय. पुन्हा पुढं कॅनॉल आहे आणि कॅनॉलने पुन्हा <clears throat> अलीकडे यायचं आहे. आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह आहे.
आणखी काही नक्षत्र, मोठी नक्षत्र पुढंच आहेत, त्याच्यामुळं आणखीनही पाणी वाढेल असं गावकऱ्यांचं गावकऱ्याकडून बोलले जात आहे. राज्यात सगळीकडेच सगळ्याच नद्या सध्या मोठ्या पूरस्थितीत अस आहेत किंवा बऱ्याच ठिकाणी भयावह परिस्थितीसुद्धा झालेली आहे. काही गावांमध्ये पाणीही शिरलेलं आहे. तशी परिस्थिती या पोथरे गावावर आज आलेली नाही, अद्यापही नाही आलेली, परंतु पाणी मोठ्या प्रमाणात नदीला आलेलं आहे. या नदीच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड किंवा फळबागांची लागवड गेल्या काही वर्षापासून झालेली आहे. पाणी पातळीतही मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. एवढंच काय, हे गाव खड्ड्यात आहे असं सकल भागात असल्याने दोन्ही पु उत्तर आणि दक्षिणेला दोन्ही बाजूला गावाच्या उंच माळ आहे आणि या दोन्ही माळाच्या मध्ये हे गाव वसलेलं आहे. नदीच्या नदीच्या तीरावर, कान्होळा नदीच्या तीरावर हे गाव वसलेलं आहे. पूर्वी लोक लोकवस्ती ही नदीच्या नदी जिथे ज्या गावातून वाहते, ज्या ठिकाणाहून वाहते अशा ठिकाणी लोकवस्त्या झालेल्या आहेत. कारण पूर्वी असं काही पाण्याच्या व्यवस्थेनेच लोक राहत असायचे, लोकवस्त्या वाढायच्या आणि तेच गाव नावारूपास यायचं. अशाच पद्धतीनं हे गावही नावारूपास आलेलं असावं पुढं. तर अशी ही कान्होळा कान्होळा नदी. या नदीचे पुढेही तुम्हाला अपडेट देऊ. तूर्त आज सोमवार पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसची ही अपडेट आहे. धन्यवाद.